नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्यशंकराचार्य विरचित गंगा स्तोत्रातील 11व्या श्लोकाचा अर्थ आपण आज जाणून घेऊ. वरम इह नीरे कमठो मीनः किंवा तीरे शरटः क्षीणः अथवा श्वपचो मलिनो दीनस्तव नहि दूरे नृपतिकुलीनः. वरम इह नीरे कमठो मीनः किंवा तीरे शरटः क्षीणः, याचा अर्थ काय की वरम म्हणजे श्रेष्ठ आहे, इह नीरे कमठः मीनः, तुझ्या जळामध्ये कासव किंवा मासा होऊन राहणं श्रेष्ठ आहे, किंवा अतिशय क्षीण झालेला दुबळा असा सरडा जरी मी झालो आणि जरी मी तुझ्या काठावर असलो तरीही ते वरम आहे म्हणजे श्रेष्ठ आहे. अथवा किंवा श्वपचो मलिनो दीनः, मी जर चांडाळ कुळात जन्म घेतला पण जर मी तुझ्या काठावर राहत असेन तरी ते श्रेष्ठ आहे. पण जर मी तुझ्या काठापासून दूर गेलो आणि मी फार मोठा राजा झालो, नृपती कुलीनः, अत्यंत कुलसंपन्न सदाचार संपन्न असा जरी मी राजा झालो आणि जर मी तुझ्या चरणापासून दूर गेलो, तुझ्या काठापासून दूर गेलो तरी त्याचा काही उपयोग नाही. म्हणजे इथे त्या गंगा नदीच्या पवित्र क्षेत्राचं वर्णन केलेलं आहे की ते क्षेत्र इतकं पवित्र आहे की कुठल्या ना कुठल्याही रूप जरी असलं पण जर आपण गंगेच्या किनारी राहत असो तरी त्याचं अतिशय पावित्र्य मनात राखलं जातं आणि ते तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आचार्य म्हणतात की मी कासव होऊ दे, मी सरडा होऊ दे, म्हणजे अगदी शूद्र योनीतला प्राणी जरी असलो पण जर मी तुझ्या काठावर वसती करत असलो तरी ते माझ्यासाठी पुण्यप्रद आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गंगे भागीरथी.